सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
मोताळा जिल्ह्यात आता नेते राहिले नाहीत, ते आता ठेकेदारांचे म्होरके झालेत. नेते जनतेला भेटत नाहीत, जनतेसाठी त्यांच्याकडे वेळ नाही, पण ठेकेदारांसोबत त्यांच्या बैठकी असतात. 5 ते 10% कमिशन सोडा, आता तर कमिशनची टक्केवारी वाढलीच आहे. त्याही पुढे जाऊन लोकप्रतिनिधी आता ठेकेदारीत भागीदारी करीत आहे. आपण त्यांना निवडून दिले, पण जिल्ह्यात आता गुंडाराज सुरू आहे. जिल्ह्यातील गुंडाराज आणि कमिशन राज संपवण्यासाठी परिवर्तनाची गरज आहे, असा घणाघात वन बुलढाणा मिशनचे संकल्प संदीप शेळके यांनी केला. वन बुलढाणा मिशनच्या परिवर्तन रथयात्रेला 10 फेब्रुवारीला सकाळी मोताळा तालुक्यातील नळकुंड गावातून सुरुवात झाली. रथयात्रेच्या ओपनिंगलाच संदीप शेळके यांनी आपल्या भाषणातून तुफान बॅटिंग केली. नळकुंड येथील आदिशक्ती जगदंबा माता, संत सेवालाल महाराज, संत रामराव महाराज मंदिरात दर्शन घेऊन संदीप शेळके यांनी परिवर्तन रथयात्रेचा शुभारंभ केला. त्याआधी गावातील रस्त्यावर रांगोळी करून फटाके फोडून संदीप शेळके यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी शास्त्री महाराज, नळकुंडचे सरपंच दिगंबर चव्हाण, जवान सिंग साबळे, विश्वनाथ पाटील, मधुकर पाटील, भीमराव चव्हाण, संजय शिंगणे यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
आज आपण मोताळा तालुक्यातील नळकुंड या गावामधून परिवर्तन रथ यात्रेला सुरुवात करतो आहे. जवळपास 50 दिवस 500 गावामध्ये जाण्याचा आमचा मानस आहे. या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तन फक्त खासदारकीचा एक चेहरा बदलून दुसरा चेहरा येईल असं नाही, तर विकासाच्या दृष्टिकोनातून परिवर्तन झालं पाहिजे अशी माझी भूमिका आहे. त्यामुळं वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून मी सातत्यानं हा जिल्हा विकासामध्ये अग्रभागी असला पाहिजे, एक नंबर असला पाहिजे. सिंचन असेल, रोजगार असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, अशा अनेक विषयासंदर्भात मी विविध भूमिका घेऊन जनतेसमोर जातो आहे आणि त्या माध्यमातून माझी भूमिका लोकांसमोर मांडतो आहे आणि जनतेचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे.
याच गावाची निवड आपण काय केली?
मला असं वाटतं की कुठलाही जो विकास आहे तर तो गाव खेड्यापर्यंत पोहोचला पाहिजे. फक्त शहरं चकाचक होऊन चालणार नाही, तर आमच्या इथल्या सर्वसामान्य माणसांचं जीवनसुद्धा उंचावलं गेलं पाहिजे. आपण बघता गावात येताना रस्त्याची अवस्था असेल, इथल्या शेतीची अवस्था असेल, आरोग्याची अवस्था असेल, तर आमच्या ग्रामीण भागामध्ये अत्यंत दुरावस्था झालेली आहे आणि त्यामुळं मला वाटतं की विकास हा शोषित वंचित घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. त्यामुळं आपण या गावाची निवड केली.
आज तुमच्या गावातून ही परिवर्तन रथयात्रा निघत आहे, काय तुमच्या भावना?
आज तर आमचा आनंद द्विगुणित झालेला आहे, म्हणजे गगनात मावेनासा झालेला आहे आमचा आनंद आज. मग हे आमच्या गावासाठी भाग्याची गोष्ट आहे की लोकसभेची प्रचाराची सुरुवात आमच्या या नळकुंड गावातून होत आहे. आणि या गावाचा इतिहास आहे, ज्या ज्या लोकांनी या गावातून अशा राजकीय कार्याची सुरुवात केली त्यांच्या कार्याचं जय जयकार झाल्याशिवाय राहिलेला नाही. हा इतिहास आहे या गावाचा.